राम राम शेतकरी मित्रांनो, आपण पाच ऑक्टोंबर रोजी जे रोटाव्हेटर अगोदर मारलेलं होतं त्यावेळेला वापसा कंडिशन पाहिजे तशी नव्हती, पण आपल्या शेतामध्ये वापसा लवकर होतो, त्यामुळे आपण लवकर रोटाव्हेटर मारून घेतलं आहे. तेव्हाही गागर चांगल्या प्रकारे होता. आणि आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे रोटाव्हेटर असतं त्याची झापडी ही वर केलेली होती, त्यामुळे काळी कचरा हा थोडा बाहेर फेकला गेलेला आहे. ढेकाड थोडं पडलेलं होतं, नॉर्मल आहे तरीसुद्धा ढेकाड हे नॉर्मल म्हणता येईल, कारण कच कचरा प्लस मा ओलावा याच्यानं रोटाव्हेटर जाम होतं, ते व्हायला नको पाहिजे, त्याच्यामुळे आपण असं केलेलं होतं. आणि रोटाव्हेटर हे शक नव्याण्णव टक्के जाम झालंच नाही, थोडंफार अटकत होतं ते आपण लगेच काढून घेत होतो, निघून जात होतं, कारण आपला आपली ही माती ढिसूळ असल्यामुळे लवकर निघून जाते. शेतकरी मित्रांनो, आता दुसऱ्या वेळेला जो आपण रोटाव्हेटर करतोय तर बघू शकताय तुम्ही किती सुपर आणि पूर्ण ओलावा दिसतोय आज पण. वापसा कंडिशन म्हणजे ओल धरून ठेवतं आपली शेती, हे यावरून आपल्याला दिसत असेल बघा. तर शेतकरी मित्रांनो, आता बारीक कचरा होऊन जातोय, आपल्याला याच्यात मक्का लागवड करायची आहे. केळी लागवड करणार होतो, पण केळीची सध्या कंडिशन आणि काही लोकांनी अजून जास्त प्रमाणात लागवड झालेली दिसते आहे. भाव भेटतील नाही भेटतील हा विषय वेगळा आहे, भावाविषयी मला काही हे नाही आहे, पण समजा ज्या वेळेला जास्त प्रमाणात केळी लागवड होते, <clears throat> कटणी पाहिजे तशी होत नाही, भरपूर झाडं पिकतात, तर त्यामुळे आपला हिंमत झाली नाही, कारण आपल्याकडे क्षेत्र कमी आहे आणि रिकामं उगाच रिस्क नको. त्यापेक्षा आपल्याला कापूस, हरभरा, त्यानंतर म मक्का याच्यामध्ये चांगलं उत्पन्न येऊन जातं आहे, तोपर्यंत आपण रिस्क घेत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जसं व्यवस्थित वाटतं तसं आपण करायला काही अडचण नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतकी घाण असूनसुद्धा आता बघा पूर्ण बारीक होऊन जात आहे, वापसा कंडिशन प्युअर झालेली आहे. दोन चार आठ दिवसात अजून याला म्हणजे आपण जसं पाच सहा दिवस पडू दिलं तसं अजून दोन चार आठ दिवस पडू देऊ, त्यानंतर इथे मक्का लागवड करणार आहोत. धन्यवाद.